पिटूकला उंदीर गणपती बाप्पाचे वाहन कसा झाला? प्रत्येक देवतेला एक वाहन असते. जसे लक्ष्मीदेवीला घुबड, सरस्वती देवीला हंस, कार्तिकेयाला मोर, तसेच गणपती बाप्पाच्या पायाशी आपल्याला नेहमी एक उंदीर दिसतो. पूजा झाल्यावर गणपतीला मोदक अर्पण केला जातो, तसेच त्या उंदराला करंजी अर्पण करण्याची प्रथा आहे. पण प्रश्न असा पडतो की गणपतीसारख्या विशाल देह आणि अफाट शक्ती असणाऱ्या देवतेने उंदरासारख्या छोट्याशा पिटुकल्या प्राण्याला वाहन का बनवले? चला तर बघूया या मागील कारण. एकदा देवराज इंद्राच्या सभेत गाण्यासाठी क्रौच नावाच्या गंधर्वाला बोलावण्यात आले. इंद्राच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी क्रौच गंधर्व घाईगडबडीत निघाला. त्या धावपळीत त्याचा पाय महर्षी वामदेवांना लागला. महर्षी संतापले आणि शाप दिला, तू इतका गर्विष्ठ आहेस तर आता उंदरासारखा धावपळ करणारा, कुरतडणारा जीव हो. शापामुळे गंधर्वाचे उंदरात रूपांतर झाले. तो उंदीर पाराशर ऋषींच्या आश्रमाजवळ जाऊन राहिला. तिथे त्याने अन्नधान्याची नासाडी सुरू केली. ऋषींची वस्त्रे, ग्रंथ, पोथ्या सगळं कुरतडलं. ऋषी त्रस्त झाले. अनेक प्रयत्न करूनही कोणीच त्याला पकडू शकले नाही. तेव्हा पाराशर ऋषींनी गणपतीला प्रार्थना केली, हे विघ्नहर्ता, या उंदराच्या त्रासातून आम्हाला वाचव. गणपती बाप्पा प्रकट झाले. त्यांनी आपल्या पाशाने उंदराला पकडलं. पकडल्या गेलेल्या उंदराने सुटकेसाठी आर्जव केलं. गणपती म्हणाले, ठीक आहे, तुला वर मागायची परवानगी आहे. तेव्हा गर्विष्ठ उंदीर म्हणाला, मला तुझ्याकडून काही नको, उलट तूच माझ्याकडे वर माग. गणपती हसले आणि म्हणाले, तर मग मीच तुला वर मागतो. आजपासून तू माझं वाहन होशील. असं म्हणत गणपती त्याच्या पाठीवर बसले. विशाल देहाच्या गणपतीमुळे तो उंदीर दीन झाला. त्या दिवसापासून तो गणेशाचा वाहन म्हणून मानला जाऊ लागला. या कथेतला अर्थ, गणपती बाप्पाचे वाहन हा उंदीर म्हणजे आपल्या मनातील वासनांवर, अहंकारावर आणि चंचलतेवर नियंत्रण दाखवतो. गणपती बाप्पा आपल्या मनाला साधना आणि बुद्धीच्या जोरावर वश करून घेतात, त्यामुळेच उंदीर हे वाहन त्यांच्यासोबत जोडले गेले आहे.